हिंदमाता माझा मतदारसंघ आहे वडाळा, मी तिथे राहतो. हिंदमाताचा जो प्रकार आहे तो
कधी इलेक्शन लढलंय?
माननीय आदित्य ठाकरे साहेबांचा तो प्रोजेक्ट होता आणि माननीय आदित्य ठाकरे साहेबांनी हा प्रोजेक्ट पूर्णपणे करायचं ठरवलं आणि त्यांचा जो ज्यांनी मातोश्री बांधली तेच कॉन्ट्रॅक्टर हिंदमाताचा प्रोजेक्ट त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मातोश्री ज्यांनी बांधली त्यांनी तो प्रोजेक्ट केला आहे आणि त्यांनी तो कसा केलाय प्रोजेक्ट हे आपण सगळ्यांनी बघितलंय ना. आता कुठे तो नवीन टेंडर काढून तो प्रोजेक्ट आता दुसऱ्यांना देण्यात आला, ते त्या पद्धतीने आता काम करतील. 1 तारखेपासून त्यांचं काम सुरू होणार होतं. मुंबईमध्ये पावसाळा
म्हणजे तुमचं म्हणणं आहे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी सुद्धा पोचले आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतंय.
अहो त्यांचा कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी मातोश्री बांधली त्या माणसाने हिंदमाताचं काम केलं ना. विलासजी, मी तर सरळ आरोप करतोय, मी
10,000 स्क्वेअर फूटचा बंगला पण तोच बांधतोय.
मी सरळ आरोप करतोय की त्या कॉन्ट्रॅक्टरनी ज्याला ब्लॅक लिस्ट याच्या अगोदर पण केलेलं, ज्याच्यावर ईडीची चौकशी चालू आहे, ज्याच्यावर सीबीआयची चौकशी चालू आहे, तो कॉन्ट्रॅक्टर त्यांनीच हे हिंदमाताचं काम केलंय. मग आता त्या कॉन्ट्रॅक्टरला काय आम्ही जवळ गेलेला, तो ह्यांचाच कॉन्ट्रॅक्टर.
ठीक आहे, ठीक आहे किशोर.